जळगाव जामोद तालुक्यातील जामोद व सुनगाव मंडळात सन दोन हजार चोवीस रब्बी हंगामात अवकाळी पाऊस व गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची यादी तहसील कार्यालयामार्फत नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली आहे काँग्रेसचे समाधान दामदर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग व तालुका शहर काँग्रेस कमिटी जळगाव जामोद यांचे वतीने जळगाव जामोद तालुक्यात गारपीट अवकाळी पाऊस व वादळी वारे झालेल्या पीक नुकसानीचा पंचनामा झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तात्काळ प्रदर्शित करून आर्थिक मदतीची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे बाबत तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यात आले होते या आंदोलनादरम्यान सदर याद्या प्रदर्शित न झाल्यास किंवा तहसील कार्यालयाच्या दिरंगाईमुळे एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहिल्यास उपोषण व लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा परखड इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभागचे जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर यांनी दिला होता त्यांच्या या आंदोलनाला यश आले असून जळगाव जामोद तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्याची यादी स्थानिक तहसील कार्यालयाने प्रसिद्ध केली आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता आकाश उमाळे राष्ट्रीय काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीने मान्य तहसीलदार व तहसीलदारांमार्फत मान्य जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले सदर निवेदनामध्ये रब्बी दोन हजार तेवीस त्या पिकाचे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन आज अनेक महिने उलटले परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही त्या अवकाळी पावसामध्ये मुख्यत्वे सुनगाव व पिंपळगाव या तीन मंडळातील गावांचा समावेश आहे तर भारतीय राष्ट्रीय निवेदन देऊन दिवसाचा देण्यात की दहा दिवसाच्या आत सदर पंचनामा केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर करून त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला हवेत तसेच या अवकाळीमुळे जे नुकसान झाले त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असेल त्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा व्हायला हवे तसेच ज्या शेतकऱ्यांच्या खरीपचा पहिला हप्ता आलेला आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर तात्काळ खात्यात जमा व्हावी अशा मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आले आणि जर दहा दिवसाच्या आत रब्बीच्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली नाही तर इथे धरणे उपोषण तसेच इतर लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून देण्यात आला आणि आम्हाला आशा आहे की त्या दिवसाच्या हा प्रश्न मार्गी लागेल धन्यवाद